हा आपला वाकडवरनं आला की पहिला जो चौक आहे त्या चौकात इकडे कोकणे चौक, कोकणे चौकाच्या अलीकडे इकडेच हे आहे फिश मार्केट, मोर्या कारच्या बाजूला वाकडमधलं सगळ्यात मोठं फिश मार्केट. आपण आता बघूया काय काय फिश आहेत. खूप गर्दी आहे आज संडे, त्यामुळे आपण बघूया फिश कुठले कुठले आहेत. Wholesale fish market. Wholesale इतना भांडा घ्या आणि मच्छी घ्यायला चालू करा. कोलबी बघा, बोंबील कोलबी, टारली, टायनी दोनशे चाळीस, खापरी पंधराशे, सुपर पापलेट तेराशे रुपये, खापी लेपा, लेपा बघा लेपा तीनशे साठ, नागली बाराशे, खेकडे खेकडा बघा चारशे साठ, टोपी मांदेली, बांगडा खोपा, माकोल बघा स्क्वीड स्क्वीड चारशे, ढोलकी स्वॉर्डफिश, शिंगाटे, कलकत्रा, शिंपले दोनशे रुपये, चिलापी एकशे पन्नास, करली दोनशे ऐंशी रुपये किलो, लहान हिंस वाम, कोळमा मासा तांबोशी, रावस सातशे साठ, हिलसा तेराशे, पापलेट अकराशे. पापलेट चांगला आहे एकदम मस्त मोठा मोठा. हलवा बघा केवढा मोठा आहे बघा, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे पन्नास, पापलेट आठशे रुपये, ताजा एकदम. कट सुरमई नऊशे पन्नास, सुरमई सहाशे रुपये, बोंबील तीनशे रुपये, हा बांगडा दोनशे चाळीस रुपये, कोळंबी बघा ही मोठीवाली पाचशे रुपये, हा कटला दोनशे वीस रुपये, रिव्हर फिश कटला एकशे ऐंशी, एवढे मोठे आहेत बघा. रोहू एकशे चाळीस, हलवा बघा लालवाला एकशे पन्नास, शिलन. आणि इथनं फिश घेतलं की इकडे तुम्ही वजन करायचं, बिल करायचं. इकडे पण लाईन आहे बघा. आणि इथे बिल केल्यानंतर इकडे कटिंगला यायचं. इकडे सर्व कटिंग वीस रुपये प्रति किलो. आणि बोंबील जर कोलबी जर घेतली तर ती पण सोलून देतात इथे, त्याचे पण वेगळे रेट आहे. असं हे परफेक्ट पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये एकदम बेस्ट. ही आहे ना करली, कुठली आता घेऊ ही?
चांगली आहे का? फ्रेश आहे ना?
हम्म.
जवळा जवळा आहे का? ओला जवळा. ओली सुकट सुकट.
असं हेच घेऊ का?
ओली त्याला समजलं. चांगली बघ.
मला तरी काय कळतंय.
नाही. सुरमई घेऊया तिकडे.
परली दोनशे ऐंशी रुपये. हे काय कि किलो आहे काय? किलोचा भाव आहे ना?
हा, किलोच आहे.
बोला मासा एक नंबर मच्छी, एक नंबर. सुरमई घेतली, पाचशे रुपये किलो, नऊशे ऐंशी. बांगडा बघा, दोनशे वीस रुपये किलो, मस्त बांगडा. आणि हा आहे बोंबील, तीनशे रुपये.
तुम्हाला घ्यायची आहे न्यायला शुक्रवारला?
नको नको, नंतर बघू. आता हे कळलं मला कुठं आहे. कोळंबी पाचशे रुपये. हे घ्यायची आणि इकडे लाईन लावायची. लोकल एकशे सत्तर. इथे पहिले वजन करून बिल करायचं, पुढे जाऊन तिकडे कटिंग करायची. एकदम पद्धतशीर कार्यक्रम, एक नंबर. चारशे वीस रुपये कटिंग प्रति किलो. आणि सगळं झालं तुमचं की तुम्हाला इथे हात धुवायला पण आहे. परफेक्ट, एकदम फ्रेश मच्छी मुंबईवरनं आली. खेकडे पण आहे. खेकडे कसे?
तीनशे, हे चारशे, चारशे.
चारशे चारशे रुपये किलो, तीनशे रुपये. चलो.